काय स्वप्नात दिलेला मंत्र, त्याच्यावर श्रद्धा ठेवली, त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यावर विश्वास ठेवून तुकाराम महाराजांनी गाथा लिहिला. हो, आहे नाही ते सगळं सावकारकीचा धंदा होता ना, मुक्त करून टाकले लोक, सगळं पाण्यात सोडून दिल्या वाया सगळ्या. काय नाही म्हणाले, तरलो तरलो आता आता. आणि त्या वया सगळ्या पाण्यामध्ये सोडून देऊन जेवढे गरीब शेतकरी होते, कोणी श्रीमंत असेल कोणी कसं असेल, पण जेवढ्यांचं कर्ज होतं तेवढंही माफ करून टाकलं तुकाराम महाराज. त्या काळातच कर्ज माफ झालं. आत्ताच होतं हे काही नाही, पण त्या काळापासून ते पद्धती आहे शेतकऱ्याची, शेतकऱ्याचं कर्ज माफ तुकाराम महाराजांपासून देऊन टाकले सगळ्याच्या वया, सगळ्या कर्ज माफ तुमचं, जा. मग इतकी शुद्धी आली, इतकी हो, कशामुळे इतकी शक्ती आली? केवळ रामकृष्ण हरी. बाबाजी आपले सांगितलेले नाम मंत्र दिला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंत्र दिला आणि तो सतत जप.